मुंबई महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये कोस्टल रोड दिसतोय, वरळी आणि हजी अलीचा भाग यामध्ये दिसतोय आणि त्यावर मास्तिक डांबरीकरण करण्यात आलेलं आहे, कारण या रस्त्याला भेगा पडलेला होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या शासकीय, प्रशासकीय आणि मुंबईकरांच्या यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. या संपूर्ण जे आहे घडामोडींवरून थेट PMO कार्यालयाकडूनही दखल घेण्यात आलेली आहे आणि या संदर्भामधील नेमकं काय घडलं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर दुसरीकडे हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर BMCने खबरदारी घेत पुन्हा एकदा याच रस्त्यावर दुरुस्तीचं कामकाज सुरू केलेलं आहे. काल जे आहे ठिगळ पडलं आणि आज दुरुस्ती करण्यात येत असल्याचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. एकंदरीतच ही संपूर्ण घटना झाल्यानंतर BMCला आता जाग आली का असा सवाल सध्याच्या घडीला उपस्थित होत आहे. आता या मागचं नेमकं राजकारण काय झालं किंवा 14,000 कोटी रुपये या संपूर्ण कोस्टल रोडला खर्ची घालण्यात आलेला आहे, त्यासाठी जे आहे तरतूद याची करण्यात आलेली आहे. मात्र असं जरी असलं तरी एवढं कोट्यवधी रुपयांचा खर्च या कोस्टल रोडसाठी करण्यात आला असला तरी कंत्राटदारांवर BMCचं लक्ष आहे की नाही कुठेतरी हा मुद्दा उपस्थित होतोय. माहितीनुसार L&T या कंपनीला कोस्टल रोडचं संपूर्ण कंत्राट देण्यात आलेलं आहे. यासाठी जे आहे रस्ते दुरुस्तीचं काम असेल, कोस्टल रोडच्या देखभाल असेल ती देखील L&T मार्फतच करण्यात येणार आहे. मात्र एवढे कोट्यवधी रुपये खर्च BMCने यासाठी केलेले असताना, तरतूद केलेली असताना, अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा मुंबईकरांसाठी असताना देखील या कारभारामध्ये किंवा कंत्राटदाराच्या कामाकडे BMCने दुर्लक्ष केलंय का, किंवा जे मटेरियल या कोस्टल रोडसाठी वापरण्यात आलेलं आहे त्यामध्ये कुठेतरी जे आहे दुर्लक्ष केलं गेलंय का, कमी दर्जाचं मटेरियल वापरलं गेलंय का, असे अनेक सवाल सध्याच्या घडीला उपस्थित होत आहे. कारण की मुद्दा आहे कंत्राटदारासंदर्भातीलच, कारण की याच मुद्द्यावरून आता राजकीय वातावरणही पेटलेलं आहे. यावर आदित्य ठाकरे यांनी देखील भाष्य केलेलं आहे. सोशल मीडिया अकाउंट एक्सवर त्यांनी पोस्ट करून थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलेला आहे. तसेच मलिदा खाण्याचं काम केलं जात आहे का असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. या संपूर्ण घडामोडींवर भाष्य करताना काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील हे ठिगळ लावलेली कामं आता समोर येताना दिसत आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. या मुद्द्यावरून पालिकेकडूनही स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. पालिकेचं स्पष्टीकरण आपण जाणून घेणारच आहोत. मात्र या संपूर्ण जे आहे राजकीय प्रतिक्रिया उमटल्यानंतर सत्ताधाऱ्यांकडूनही प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. 2016 आणि 17 मध्ये याचं कंत्राट देण्यात आलेलं होतं या संपूर्ण कोस्टल रोडच्या कामाचं असं म्हटलेलं आहे. यानंतर 2018 मध्ये या संपूर्ण जे आहे कामासंदर्भामधील पुढील प्रक्रिया सुरू झालेली होती. मलिदा खाण्याचं काम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात येते असं जे आहे ट्विटर अकाउंट एक्सवर सत्ताधारी पक्षाकडून जे आहे नेते मंडळीकडून भाष्य करण्यात येत आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरा या कोस्टल रोडच्या मुद्द्यावरून जे आहे झडताना पाहायला मिळतात आणि कंत्राटदारासंदर्भात दोन्ही पक्षांकडून, दोन्ही प्रतिस्पर्धी पक्षांकडून भाष्य करण्यात येते. पुन्हा एकदा उल्लेख करते, L&T या कंपनीला हे कंत्राट देण्यात आलेलं आहे. 14,000 कोटी रुपये कोस्टल रोडसाठी खर्च घालण्यात आलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर भाष्य करत असताना BMC कडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पावसाळ्यापूर्वी हे संपूर्ण कामकाज करण्यात आलेलं होतं. भेगा जे आहे, सांधे जे आहे कोस्टल रोडवरचे ते भरण्यात आलेले होते. मात्र पावसाळ्यामध्ये पुन्हा एकदा रस्त्याला तडे गेले, भेगा गेला आणि त्यामुळे हे मास्टिक डांबरीकरणचं अतिरिक्त आवरण त्यामुळे लावण्यात आलेलं आहे. मात्र सुसाट, वेगवान, गतिशील प्रवास हा कोस्टल रोडवरून तुम्हाला करण्यात येणार आहे, मुंबईकरांना करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं होतं खरं. मात्र बम्पी राईडचा अनुभव या कोस्टल रोडवरून मुंबईकरांना मिळत असल्याचं सध्याच्या घडीला दिसून येत आहे. काल हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि आज BMC कडून या संपूर्ण रस्त्यावर जे काम करण्यात आलेलं होतं त्यावर ठिगळ हे भरण्यात येत आहे. आता यावर कशा प्रकारे प्रतिक्रिया उमटतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, मुंबई.